पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 38 बालाजीनगर आंबेगाव कात्रज येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार सारिकाताई फाटे यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जाहीर सभा कात्रज येथे उत्साहात पार पडली. या सभेमुळे संपूर्ण प्रभागात राजकीय वातावरण तापले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले आहे. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की सारिकाताई फाटे या प्रभागात नवीन असून त्यांची पाटी कोरी आहे. सामाजिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत त्यांना उमेदवारी देण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या उमेदवारांना संधी देणे आवश्यक असल्याचेही त्यांनी नमूद केले. अजितदादांच्या भाषणानंतर प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून पाणीपुरवठा, वीज, रस्ते, ड्रेनेज लाईन आणि वाहतूक कोंडी यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर ठोस उपाययोजना राबवण्याची दिलेली आश्वासने मतदारांना विशेष भावली आहेत. त्यामुळे मतदारांचे मन जिंकण्यात अजितदादा यशस्वी ठरल्याची चर्चा प्रभागात रंगली आहे. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक 38 मधील अधिकृत उमेदवार दत्तात्रय धनकवडे, प्रकाश कदम, सारिका फाटे, स्मिता कोंढरे आणि सीमा बेलदरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
कात्रज भागातील 38 अ चे सगळ्यात मोठा मतदारसंघ, मला वाटतं 1.5 लाखापेक्षा जास्त मतदार. एकेकाळी आमदारकीचा मतदारसंघ तेवढा असायचा. 5 उमेदवार इथं आहे आणि या 5 उमेदवारांच्या मध्ये आम्ही अनुभवी म्हणून आमच्या स्मिताताई सुधीर कोंढरेला उमेदवारी दिलेली आहे. यांची एक टर्म झाली, चांगलं काम केलं आणि दुसऱ्या टर्मच्या करता यांना उमेदवारी आम्ही दिलेली आहे. दुसरे दत्तात्रय बबनराव धनकवडे हे महापौर म्हणून त्यांनी काम केलं. आता चौथी टर्म आहे. चौथ्या टर्मला काही माजी महापौर वैशाली बनकर, दत्ता धनकवडे अशांना आम्ही उभं केलेलं आहे. त्यांना आपण आपलं पवित्र बहुमोल मत घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून द्या. तिसऱ्या सीमाताई युवराज बेलदरे ह्या माझ्या भगिनीला आम्ही उमेदवारी दिली. पूर्वी युवराजने इथं प्रतिनिधित्व केलं, थोडंसं आम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागली म्हणून आम्ही युवराजला थांबवलं आणि सीमाताईंना उमेदवारी दिलेली आहे. सीमाताई देखील इथलं चांगलं प्रतिनिधित्व करतील असा मला ठाम विश्वास आहे. त्यांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा. चौथ्या सारिका विकास नाना फाटे ही आमची भगिनी आहे, ती नवी कोरी पाटी आहे, तिला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं घड्याळाचं चिन्ह आहे, तिथं आपण बटन दाबा. आणि दुसरी टर्म असणारे प्रकाश विठ्ठलराव कदम ह्यांचं घड्याळाचं चिन्ह आहे, त्यांची दुसरी टर्म आहे, त्या अनुभवी व्यक्तीला मी उमेदवारी दिलेली आहे. पुढचे महत्वाची गोष्टी, स्वारगेट ते कात्रज ही अंडरग्राऊंड मेट्रोचं काम आपण सुरू केलेलं आहे. कात्रज ते फुरसुंगी ही मेट्रो आपल्याला न्यायची आहे. कात्रज ते हिंजवडी मेट्रो मार्गाच्या कामाला आपल्याला गती द्यायची आहे. कात्रज चौक ते भिलारवाडी दरम्यान रस्त्याचं रुंदीकरण आपल्याला करायचं आहे. कात्रज चौकातील ही कोंडी कायमस्वरूपी सोडवण्याच्या करता कात्रज कोंढवा रस्ता रुंदीकरण करायचं आहे. मी आमच्या जाहीरनाम्यामध्ये देखील कात्रज कोंढवा रस्ता पूर्ण करण्याचं वचन दिलेलं आहे. तुम्ही अजित पवाराला ओळखता. मी आपल्या सर्वांना सांगतो नागरिकांनो, 6 महिन्याच्या आत हा रखडलेला रिंग रोड रस्ता मी नाही पूर्ण केला तर नावाचा अजित पवार सांगण्यात आलं. फक्त मला महानगरपालिका ताब्यात द्या, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येऊन देत नाही. आणि या पद्धतीनं काम करत असताना दत्तनगर चौकात सातत्याने वाहतुकीची कोंडी होतीये, त्या परिसरात डीपी रोड त्याला प्राधान्य द्यायचं आहे. नवले ब्रिज ते कात्रज चौक दरम्यान भुयारी मार्गाची संख्या वाढवावी लागेल. मी आत्ता परवा गेलो, इतके कमी भुयारी मार्ग आहेत, ते वाढवावेच लागतील, त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. कात्रज चौक ते गुजरवाडी फाटा सातारा रोडवर ग्रेड सेपरेटर आपल्याला बांधावं लागेल. राजीव गांधी प्राणी संग्रहालयात तिथं लोकांना जाण्याच्या करता वाहतूक इतकी असती, त्याच्याकरता तिथं ग्रेड सेपरेटर आपल्याला बांधावं लागेल. आणि पुणे पिंपरी चिंचवडचा रखडलेला रिंग रोड त्याला गती द्यायची, हा रस्ते विकास महामंडळाचा आहे. आणि त्याच्यानंतर PMRDचा अजून एक रिंग रोड करायचा आहे.